श्री स्वामी समर्थ. म्हणजे आता लवकरच आपला कार्तिक महिना संपून मार्गशीर्ष महिन्यात सुरुवात होते आहे. मार्गशीर्ष महिना बघायला गेलं तर अतिशय पवित्र महिना असतो हा, कारण की या महिन्यामध्ये विशेष सण येत असतात. 21 नोव्हेंबर पासून आपल्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आहे आणि पहिल्या दिवसापासूनच आपल्या अतिशय महत्त्वपूर्ण सणाला सुरुवात होते आहे. तो म्हणजेच कुठला, तर 21 नोव्हेंबर पासून ते 26 नोव्हेंबर पर्यंत आपले महाराष्ट्राचे खंडोबा महाराज जे काही कुलदैवत आहे त्यांची षडरात्र नवरात्र सुरू होते आहे. आता आपल्याला आपल्या घरामध्ये जर खंडोबाचे घट बसत असतील तर अतिशय उत्तम, नसेल बसत तरी सुद्धा आपल्याला या 6 दिवसामध्ये म्हणजेच 21 नोव्हेंबर पासून ते 26 नोव्हेंबर पर्यंत चंपाषष्ठी पर्यंत अतिउच्च कोटीची अतिशय प्रभावी सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. जेणेकरून आपल्या घरामध्ये जर खरं सांगते हाती घेतल्या कार्याचा खेळ खंडोबा होत असेल, कुठलंच काम मार्गी लागत नसेल, घरामध्ये संततीचे प्रॉब्लेम आहेत, नोकरीविषयक प्रॉब्लेम आहे, घरामध्ये विवाह कार्य मंगल कार्य रखडलेली आहेत, घरामध्ये जमीन जुमल्यामुळे नात्यागोत्यात वितुष्ट निर्माण झाला आहे, सोबत संततीचे सर्व काही प्रॉब्लेम्स असतील त्याबद्दल अतिशय प्रभावी ही सेवा असणार आहे. ही सेवा कशी करायची आहे, नियम अटी काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.